महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोप नवीन नाहीत, पण कधी कधी काही किस्से असे समोर येतात की जनतेच्या डोक्यात एकच प्रश्न घुमत असतो, हे मंत्रिपद आहे की वैयक्तिक फायद्याचं सोनेरी तिकीट? एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले प्रताप सरनाईक हे आज चर्चेत आहेत आणि तेही साध्या कारणामुळे नाहीत. ज्याच्यावर तुम्ही कारवाई करता त्याच्याकडून तुमच्या कुटुंबाला स्पॉन्सरशिप आणि तोही लाखांमध्ये. ही गोष्ट फक्त एक कंपनी किंवा एका मंत्र्याची नाही, तर सत्तेच्या खुर्चीचा वापर कसा केला जातो याचं थरारक उदाहरण आहे. आज आपण उलगडणार आहोत Rapido sponsorship, Govinda league, ACB तक्रार आणि या प्रकरणाचा अस्सल राजकीय अर्थ. शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी असा ट्विस्ट आहे जो तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. खरंच लोकशाहीत जनता राजा असते की मंत्री, हा प्रश्न तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्र्यांभोवती वाद, संशय आणि आरोप नवीन नाहीत. गेल्या काही महिन्यांपासून शिंदे गटातील मंत्र्यांच्या भोवती वेगवेगळ्या कारणांनी वादंग उठत आहेत. संजय शिरसाट यांची पैशांनी भरलेली बॅग, भरत गोगावले यांची अघोरी पूजा, संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि आता चर्चेच्या वादळाच्या केंद्रस्थानी आलेले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. प्रकरण खूप साधं आहे हो, पण त्याचं परिणाम फार खोलवर जातात. प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री आहेत. त्यांच्या कार्यकाळात रॅपिडो नावाच्या बाईक टॅक्सीवर कंपनीवर परवानगीशिवाय प्रवासी वाहतूक केल्याबद्दल कारवाई झाली आणि ती त्यांनी स्वतः केली. खरं तर रॅपिडोवर गेल्या 3 वर्षात परिवहन खात्याने अनेक गुन्हे दाखल केले होते, पण आता धक्कादायक बाब उघड झाली आहे. रॅपिडोकडून सरनाईक यांच्या मुलाच्या प्रो गोविंदा लीगसाठी या मोठ्या कार्यक्रमासाठी स्पॉन्सरशिप मिळाली आहे. ज्याच्यावर तुम्ही कारवाई करता त्याच्याकडून तुमच्या कुटुंबाच्या कार्यक्रमासाठी लाखोंचा निधी घेतला जातो. हे फक्त राजकीय प्रश्न नाही, तर नैतिकतेचा मुद्दा देखील आहे. यावर कामगार सभेचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी या प्रकरणाची दखल घेत थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीत आरोप आहेत की हा प्रकार पदाचा सरळ सरळ गैरवापर आहे. हीच पद्धत इतर मोठ्या कंपन्यांबाबतही वापरली जात असेल, जसे ओला आणि उबर, ज्यांच्याकडे हजारो कोटींची फंडिंग आहे. या कंपन्या कायद्याला हरताळ फासत आहेत, कारण त्यांना अधिकाऱ्यांकडून संरक्षण मिळालेलं आहे. याचबरोबर क्षीरसागर यांनी अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्यावर थेट बोट ठेवत त्यांना या सर्व भ्रष्टाचाराचा मुख्य सूत्रधार म्हटलंय. म्हणजेच हा वाद फक्त एका मंत्र्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेपर्यंत पोहोचलाय.
राजकारणात टायमिंग खूप महत्त्वाचं असतं. सध्या महायुती सरकारवर आधीच विविध मुद्द्यांवरून टीका होत आहे. अशा वेळी मंत्र्यांवर असा आरोप होणं म्हणजे विरोधकांना आयतं हत्यार मिळाल्यासारखं आहे. विरोधक लगेचच हल्ला चढवतात, शिंदे सरकारच्या मंत्र्यांचे नातेवाईक लाभ घेत आहेत म्हणून. शिंदे यांच्यासाठी ही परिस्थिती त्रासदायक आहे. एका बाजूला विरोधकांचा दबाव, तर दुसऱ्या बाजूला स्वतःच्या गटातील मंत्र्यांच्या वादांमुळं वाढलेलं जनतेचं अविश्वासाचं वातावरण. या आरोपांवर प्रताप सरनाईक काय म्हणाले ते देखील पहा. ते म्हणतात, ही स्पॉन्सरशिप आत्ता घेतलेली नाही आहे, ती 3 वर्षापूर्वीच घेतलेली आहे. तेव्हा मी परिवहन मंत्री देखील नव्हतो. उलट मी मंत्री झाल्यावर रॅपिडोवर कारवाई केली होती. तसेच या खेळाला पुढे आणण्यासाठी फक्त रॅपिडो नाही तर 5 किंवा 25 एजन्सी आहे. त्यांच्या मते हे प्रकरण राजकीय हेतूने उचलून धरलं जात आहे आणि वस्तुस्थिती तोडून मोडून जनतेला सांगितली जात आहे. पण राजकारणात फक्त तथ्य महत्त्वाचं नसतं साहेब, तर लोकांच्या मनात तयार होणारं चित्र हे त्या पटीनं कितीतरी महत्त्वाचं असतं. सामान्य जनतेच्या दृष्टीने प्रश्न सोपा आहे. तुम्ही एका कंपनीवर कारवाई करता आणि नंतर तीच कंपनी तुमच्या मुलाच्या इव्हेंटला पैसे देते. हा फक्त योगायोग आहे का? जेव्हा रोज प्रवास करणाऱ्या लोकांना नियम पाळायला भाग पाडलं जातं, बस टॅक्सीवाल्यांना छोट्या चुकांसाठी दंड थोटावला जातो, तेव्हा त्याच नियमांच्या जाळ्यातून मोठ्या कंपन्यांना बाहेर काढणारे निर्णय लोकांच्या नजरेत संशय निर्माण करत असतात. या प्रकरणात केवळ मंत्रीच नव्हे तर वरिष्ठ अधिकाऱ्यांवरही संशय आहे. भरत कळसकर यांच्यावर केलेला आरोप धक्कादायक आहे, कारण याचा अर्थ असा होतो की फक्त राजकीय व्यक्तींची गोष्ट नाही, तर अधिकाऱ्यांचा सहभाग असलेलं मोठं जाळ आहे. जर अधिकाऱ्यांकडून अभय दिलं जात असेल तर कोणतीही कंपनी नियम मोडूनही व्यवसाय सुरू ठेवू शकते. देशात आणि राज्यात सत्तेच्या भोवती फिरणारं एक न लिहिलेलं समीकरण आहे. व्यवसाय आणि सत्ता या दोन्ही गोष्टी हातात हात घालून चालतात. कंपनीला परवाने, मंजुरी आणि अडथळे टाळायचे असतील तर राजकारण्यांना निधी, इव्हेंट स्पॉन्सरशिप आणि निवडणुकांसाठी आधार हवा असतो. हा खेळ दोघांच्या फायद्यांचा ठरतो, पण जनतेचा यामध्ये तोटा होत असतो. आजच्या डिजिटल युगात बातमी फक्त न्यूज चॅनलवर राहत नाही, ती सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, ट्विटरवर, हॅशटॅगमध्ये मोठ्या प्रमाणावर पसरत असते. या प्रकरणातही तेच झालंय. जनतेचा राग, टोलेबाजी आणि मीम्सनी हे प्रकरण अधिकच चर्चेत आलं. प्रश्न केवळ नैतिकतेचा नाही, कायदेशीरदृष्ट्या हे प्रकरण ACBकडून तपासलं जाईल. कदाचित पुरावे मिळाले नाहीत तर बंद होईल किंवा कोर्टात वर्षानुवर्ष अडकून राहील. पण नैतिकतेच्या कसोटीवर मंत्री आणि संबंधित अधिकारी आधीच हरले आहेत असं अनेकांचं मत आहे.
कारण जनता फक्त कायद्यानं नव्ह तर विश्वासाने राजकारणाला पाठिंबा देत असते आणि तो विश्वास एकदा तुटला की परिणाम निवडणुकांमध्ये दिसतात. शेवटी या गोष्टीतून एकच निष्कर्ष समोर येतो, तो म्हणजे सत्ता, पैसा आणि प्रभाव यांचा संगम जेव्हा होतो ना, तेव्हा नियम केवळ कागदावर राहतात. प्रश्न फक्त एवढाच, आपण हा खेळ उघड करणारे प्रेक्षक राहणार आहोत की या खेळाचे नियम बदलणारे नागरिक होणार आहोत? मित्रांनो, ही कथा फक्त प्रताप सरनाईक किंवा रॅपिडोपुरती नाही. ही कथा आहे सत्तेच्या खुर्चीवर बसल्यावर नियम कसे बदलतात आणि त्या नियमांचा फायदा कोणाला मिळतो या संदर्भात. जेव्हा जनतेचा पैसा, त्यांचा विश्वास आणि अपेक्षा या सगळ्यांचा वापर स्वतःच्या कार्यक्रमांना स्पॉन्सर मिळवण्यासाठी केला जातो, तेव्हा तो भ्रष्टाचार फक्त कागदावरच नसतो, तो लोकशाहीच्या रक्तात मिसळतो. उद्या हे प्रकरण ACBच्या फाईलमध्ये अडकून राहील किंवा कोर्टात वर्षानुवर्ष खेचलं जाईल, पण जनता मात्र रोज तिकीट, टॅक्सी, बसच्या भाड्यांसाठी त्रास सहन करत राहील. आणि हो, जोपर्यंत आपण फक्त सोशल मीडियावर राग काढतो पण मतदानाच्या वेळी सगळं विसरतो, तोपर्यंत स्पॉन्सरशिपचं हे खेळ कधीच थांबणार नाही. त्यामुळं विचार करा, आपण फक्त प्रेक्षक आहोत की अजूनही या खेळात आपला काही हक्क आहे? ज्याचा त्याचा विचारानुसार त्यांनी हा विचार करावा आणि या प्रकरणासंदर्भात आपली मतं कमेंटमध्ये नक्की कळवावी. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.